नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत बायकोला झाल्या कोरड्या उलट्या आणि नवरा आणि बायकोचे झाले भयंकर गमतीशीर कॉमेडी भांडण याचा दुसरा भाग. पहिला भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. ओ वहिनी, काय केलं तुम्ही? तुम्हाला उलट्या व्हायला लागल्यात, काय केलंय तुम्ही? हा का उलट्या होतात, काय केलंय? आहो, रात्री तुम्ही जेवण बनवलेलं ना, सांगा बघू याला, म्हणून मला उलट्या होतात जेवण जेवून, सांगा बघू याला जरा. हो हो, मीच जेवण बनवलेलं, मीच जेवण बनवलेलं, पण मला एक कळत नाही तुला कोरड्या उलट्या कशा व्हायला लागल्या? उलट्या होतात वय, मळमळतंय वय तुम्हाला, काय केलं तुम्ही? मळमळतंय हा, काय केलं? काल रात्री जेवणात मीठ जास्त पडलं होतं का? मला नाही माहिती तुम्ही काय टाकलेलं त्याच्यात, काय माहीत काय टाकलेलं, मला उलट्या व्हायला लागल्या, काहीतरी टाकलेलं तुम्ही त्याच्यात म्हणून मला उलट्या व्हायला लागल्यात. वय का तुम्हाला नाही माहिती वय? कुठं आहे तुमचा पोपट? हा कुठं आहे पोपट? अरे मुर्द्या, कोण पोपट? हा कोण पोपट? कोण पोपट? कोण पोपट? यांना ज्याच्यामुळं कोरड्या उलट्या व्हायला लागल्यात ना तो पोपट. हा कुठं आहे तो पोपट, सांगा लवकर. अरे मुर्द्या, मूठ ढोसून आलायस ना काय पण बोलतोस वय, येडा मेला झाला यो, याच्यावर काय तुम्ही लक्ष देतात? आहो आहो कसं तरीच होतंय, आहो कसं तरीच होतंय. आता तुला कसं तरीच होतंय तर मग मी काय करू? हा तुला बोललो दवाखान्यात चल तर येत नाही, मग कसं तरीच होतं तर करू तरी काय मी? तुम्ही जेवणच कसं तरी बनवलेलं म्हणून मला कसं तरीच व्हायला लागलंय. काय जेवणात टाकलेलं तुम्ही? उलट्या वय, त्या पिवळ्या पोपटाच्याच उलट्या चालू झाल्यात तुम्हाला ना, पिवळ्या पोपटाच्या उलट्या. अरे बेवड्या, काय बोलतेस? कोण पिवळा पोपट? हा कोण पिवळा पोपट? अरे मुर्द्या, कुठला पोपट? हा कुठला पिवळा पोपट? हा कोण पोपट वय? हा कोण पोपट? अरे गणप्या, तू बायकोवर जरा लक्ष देत जा, लक्ष देत नाही का? हो काय पण बोलतो यो बेवडा, याचं ऐकू नका, याच्यावर लक्ष देऊ नका, येडा झाला यो. ओ वहिनी, कुठं आहे तो पोपट? त्याला बोलवा लवकर, ज्याच्यामुळे तुम्हाला कोरड्या उलट्या व्हायला लागल्यात, बोलवा लवकर त्याला. अरे पण कोण पोपट मला तरी सांगा ना, नुसता पोपट पोपट बोलता, कोण पोपट?
काय ग, कोण पोपट? कोण पोपट? मला पण नाही माहिती. काय माहिती हो बेवडा काय बोलतोय, मला नाही माहिती कोण पोपट, मलाच नाही माहिती. अरे तुझ्या बायकोनं दुसरं लफडं चालू केलंय गावात, विचार बघू तिला. दुसरं लफडं पोपटासोबत, विचार बघू तिला कोण आहे तो पोपट. अरे ये बिनडोक्याच्या, काय बोलतोयस मेला कुत्रा कुठचा, आमच्यात भांडणं लावून देतोस वय. अहो अहो असं काहीच नाही, नाही काय असं, माझं तुमच्यावर लयच प्रेम आहे, माझं दुसरं कोणावरच प्रेम नाही, माझं तुमच्यावरच प्रेम आहे. अरे लयच खोटारडी बाई आहे ही, कसलं प्रेम आहे ग, आ? कसलं प्रेम आहे, लयच खोटारडी बाई आहे ही. ए तू काय पण सांगू नको यांना. अहो तुम्ही याचं ऐकू नका, तुम्ही याचं काय ऐकता बेवड्याचं, तुम्ही याचं नका ऐकू. ए बाई गप्प बस तू, लवकर सांग कुठं आहे तो पोपट. काल तुझ्यासोबत शेतावर बसला होता, मी बघितला, कुठं आहे तो पोपट सांग लवकर. ए गंगे काय बोलतोय हा, सांग लवकर कोण पोपट, हा कोण पोपट मला सांग लवकर. हा हा विचार तिला, विचार कोण पोपट ते विचार, सांगेल बघ ती, विचार तिला विचार. ओ तुमचा माझ्या विश्वास नाही काय? मला नाही माहिती कोण पोपट, मलाच काहीच नाही माहिती. यो बेवडा पेऊन आलाय ना बोलतो काय पण. अगं ए बाई सगळ्यांना माहित आहे गावात तुझं काय आहे ना काय नाही ते. ओ यो येडा पिऊन काय पण बडबडतो, याच्यावर लक्ष देऊ नका तुम्ही. काय तुम्ही याच्यावर लक्ष देता, येडा यो. ए बाई कोणाला येडा म्हणतेस? मी नाही येडा, तू येडी, तुझा का खानदान येडा, समजलीस ना? आणि कोणाला बोलतेस बडबड करतो, खरं आहे ते सांगतो मी, समजलं ना? ए अरे काय चाललंय तुमच्या दोघांचा, मला तरी सांगा, मला काय समजत नाही, सांगा लवकर कोण पोपट काय ते सांग लवकर. तुम्ही या बेवड्याला आधी गप्प करा हो, नाहीतर मी याला मारेन धरून. गप्प करा याला आणि तुम्ही याचं ऐकू नका. तू असला कसला माणूस आहेस रे, मी बोललेलं तुला खरं वाटत नाही का? हो सांगा याला नाही वाटत ते, सांगा याला नाही वाटत, काहीच नाही वाटत खरं. मूत पितो की लका, अख्ख्या गावाला माहीत आहे, गटारांना पडतोस पाय वर करून आणि डोकं खाल करून उताना. आ तुझ्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? मग गटारात पडतो तर काय झालं, मग का लोकांच्या घरांना जाऊन पडू वय, म्हणजे तुला बरं वाटेल? ए मुर्द्या, माझ्या नवऱ्याला काय बोलू नको, समजलं ना? तर मंडळी कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.